maharashtra त महाविकास आघाडीचं जागा वाटप का होत नाही असे प्रश्न आपण नेहमी विचारता. आज आम्ही सगळे प्रमुख लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आणि आपण पाहिलं की सगळे प्रमुख नेते आज पृथ्वीराज चव्हाणजी इथे उपस्थित आहेत. एक चव्हाण गेले, दुसरे चव्हाण बसले
त्यांची खुर्ची आपणच ठेवली होती,
आणि त्यांची खुर्ची राखीव आहे चव्हाणांची.
कारण का ते कधीही परत येऊ शकतात.
जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, भूपेंद्रजी आव्हाड, वर्षाताई गायकवाड आणि आमचं एकमत आहे जवळजवळ 48 जागांवर कोणी कुठे लढायचं. आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी आज हजर होते. बाळासाहेब आंबेडकरांशी सातत्यानं संवाद आणि उत्तम चर्चा सुरू आहे. उद्या पुन्हा आम्ही बसतोय आणि उद्यानंतर कोणतीही बैठक पुन्हा होणार नाही हेच मी सांगू शकतो.
48 पैकी किती जागांवर निर्णय झाला असं वंचित बहुजन आघाडी?
जवळजवळ आम्ही चौघे बसल्यावरती असं आमच्या लक्षात आलं की आमच्यामध्ये कोणते मतभेदच नाही आहेत, आमच्यात मतभेदच नाही आहेत आणि प्रत्येक जागा जिंकायची हे सूत्र ठरलेलं आहे.
सर लुक समोर.
फक्त आकडा नाही, इतके लढायचे आहेत, तितके लढायचे आहेत, तितके. आज पृथ्वीराज चव्हाण जे असल्यामुळे चालना जास्त मिळाली आम्हाला की फक्त आकडा वाढवायचा ना आपल्याला, तर वंचित बहुजन आघाडीलाही त्यांनी विनंती केली की आपल्याला तुम्हाला मिळणाऱ्या जागासुद्धा जिंकायच्या आहेत, प्रत्येक जागा जिंकायच्या आहेत. आणि त्याच्यामुळे वंचितचे प्रतिनिधीसुद्धा अत्यंत समाधानानं आज मिटिंगमध्ये बसले आणि निघून गेले. उद्या पुन्हा येतील.
राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की राऊत साहेब तुम्ही म्हणालात
पण ते म्हणतात आकडा सांगितला नाही, अजूनही आकडा सांगितला नाही किती जागा.
कोण
राऊत साहेब
वंचितचे प्रतिनिधी म्हणतात की आकडा सांगितला नाही.
उद्या? आज ते आमच्याकडून एक चांगला आकडा घेऊन गेलेले आहेत. आज त्यांची कार्यकारिणी, त्यांची बैठक आहे. आज सभा झाल्यावर पुण्यात सभा आहे बाळासाहेबांची, त्यानंतर त्यांची कार्यकारिणीची बैठक आहे, त्या बैठकीत ते चर्चा करतील आणि उद्या पुन्हा ते त्याच सुहास्य वदनानं आमच्या बैठकीला हजर राहतील आणि संध्याकाळपर्यंत आम्ही हा सगळा फैसला करू.
राऊत साहेब, तुम्ही म्हणालात उद्या नंतर बैठका होणार नाहीत, म्हणजे उद्या तुमचं जागा वाटप घोषित होईल असं म्हणायचं?
अंतिम जागा वाटप उद्या घोषित होणार नाही. जागा वाटपासाठी आपल्याला माननीय उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार साहेब हे सगळे प्रमुख नेते काँग्रेसचे हे एकत्र बसून जागा वाटपाचा मसुदा जाहीर करतील. त्याच्यामुळे तुम्हाला परत इकडे यायची आम्ही तसदी देणार नाही.